Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मासुळवडी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन वाट्या बेसन, दोन कांदे, अद्रक लसूण, पन्नास ग्रॅम खोबरं, एक चमचा बाजरी, एक चमचा डाळवं, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा धने, एक चमचा तीळ, थोडेसे शहाजिरे, थोडा दालचिनीचा तुकडा, चार पाच लवंगा आणि चार पाच मिरे, थोडंसं फूल, दोन कमालपत्राची पाने, मोहरी, लाल तिखट आणि हळद. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आता आपण कांदा आणि खोबरं चिरून घेऊ. मी तवा तापून घेतलेला आहे, त्याच्यावर आता आपण हा कांदा भाजून घेऊ. कांदा आपल्याला फक्त थोडाच भाजायचा आहे, जास्त भाजायचा नाही आहे. आपण त्याच्यावर थोडंसं तेल टाकू, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. आपला कांदा भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. कांद्याचा फक्त रंग बद-, बदलू द्यायचा आहे. थोडासा रंग बदलला की हा कांदा काढून घ्यायचा. आता आपण खोबरं भाजून घेऊ. खोबरं पण आपल्याला, अ, थोडंच भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. आपलं खोबरं गरम झालेलं आहे, आता आपण काढून घेऊ. खोबरं पण आपल्याला थोडंच भाजायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आपलं खोबरं आणि कांदा थंड होईपर्यंत आपण आमटीसाठीचे मसाले भाजून घेऊ. डाळवं भाजून घेऊ. आपलं डाळवं भाजलेलं आहे, आता आपण हे काढून घेऊ. आता आपण बाजरी भाजून घेऊ. आपली बाजरी भाजली आहे, आता आपण काढून घेऊ. आता आपण लगेच धने भाजून घेऊ. आपले धने भाजलेले आहेत, आता आपण काढून घेऊ. आता आपण लगेच फूल भाजून घेऊ. आपलं फूल भाजलेलं आहे, आता आपण हे काढून घेऊ आणि तीळ भाजून घेऊ. आपले तीळ भाजलेले आहेत, आता आपण तीळ काढून घेऊ. आपण जे शहाजिरं आणि दालचिनी घेतली होती ती आपण भाजणार नाहीत, तशीच आपण ती मसाल्यामध्ये टाकणार आहोत. मी तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि जे आपण हे दोन तमालपत्र घेतले होते ते टाकू आणि ह्या लवंगा आणि मिरे पण टाकू आणि ह्याला भाजून घेऊ.
हे भाजलं आहे, आता आपण हे काढून घेऊ. हा लसण आपण थोडासा गरम करून घेणार आहोत. लसण गरम झालेला आहे, आपण हा काढून घेऊ. हा आपण खोबऱ्यासोबतच मिक्सरला काढून हे सगळे मसाले आपण एकत्र केले आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. कांदा आणि खोबरं आपण मिक्सरला वेगळं बारीक करून घेऊ. हे अद्रकीचे तुकडे आपण खोबऱ्यामध्ये टाकून घेऊ, बारीक करू. आपला मसाला बारीक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपला कांदा आणि खोबरं पण मी बारीक करून घेतलेला आहे. आपली कढई तापलेली आहे. मी एक पळी भरून तेल टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता ही पळी आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोड्याशा मोहऱ्या टाकू. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू. मी ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता आपण ह्याला व्यवस्थित उकळी येऊ देऊ. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे बेसन पीठ हटून घेऊ. थोडं थोडं करून बेसन टाकायचं आहे. याच्यामध्ये गुटुळ्या होऊ द्यायच्या नाहीत, याची काळजी घ्यायची आहे. आपलं बेसन झालेलं आहे. आता आपण ह्याची वडी थापून घेऊ. मी हा पोळपाट घेतलेला आहे. ह्याच्यावर हे कॉटनचा कपडा घेतला आहे. हा कपडा मी ओला करून घेतलेला आहे. ह्याच्यावरती मी हे थोडंसं बेसन टाकलेलं आहे. मी पाण्याचा हात घेऊन ह्याला थोडं थापून घेणार आहे. हे गरम आहे त्यामुळं थोडं हे भाजतंय, पण गरम असल्यावरतीच ह्याची वडी छान होती. हे थापून झालेलं आहे. आता आपण त्याला जे खोबरं आणि कांदा बारीक केलता ते लावून घेऊ. जे आपण वाटण केलतं ते पण आपण त्याला थोडंसं लावून घेऊ.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू आणि ही वडी अशी मुडपून घेऊ. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे रोल केलेला आहे ते. आता आपण असेच सगळे रोल करून घेऊ. आपल्या वड्या बनवून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता त्या थंड होईपर्यंत आपण भाजीची आमटी बनवून घेऊ. आपली कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊ. मी तीन चमचे तेल टाकलेलं आहे. जे आपण खोबरं आणि कांदा, लसण, अद्रक बारीक केलं ते आपण अर्ध वड्याला लावलेलं आहे, अर्ध उरलेले त्यात टाकून घेऊ. त्याला आपण व्यवस्थित तळून घेऊ. आपला कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट तळलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा लाल तिखट टाकू. व्यवस्थित त्याला हलवून घेऊ. आता जे आपण हे वाटण काढलं होतं ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. तुम्हाला विकतचे जर ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे असले तर तुम्ही करू शकता. मला विकतचे मसाले आवडत नाहीत, त्यामुळे मी ह्याच्यात ॲड केलेले नाहीत. ह्याच्यात आपण थोडं पाणी टाकू आणि मसाला चांगला शिजवून घेऊ. आपला मसाला तळलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू चवीनुसार. त्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू. मी ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित उकळी येऊ देऊ. आपली भाजी उकळेपर्यंत आपण ह्या वड्या कापून घेऊ.
तुम्ही पाहू शकता त्याचा मसाला कसा आतपर्यंत गेलेला आहे ते. तुम्हाला जर ही वडी तळायची असेल तर तुम्ही तळू शकता, तळून पण खायला खूप छान लागती. मी ही वडी तळणार नाही आहे, अशीच रशात टाकणार आहे. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यावरचा हा पूर्ण थोडा फेस आलेला जो असतो तो विरघळू देऊ. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू आणि आता आपली भाजी उकळलेली आहे, आपण गॅस बंद करून टाकू. आता आपण ह्याच्यामध्ये वड्या टाकू. आपली भाजी बनून तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.